परवा दिवशी मैदान होते 16 तारखेला 61 फाटा माळशिरसचं हिंद केसरीचं मैदान आणि त्या मैदानाचे लॉट जे आहेत ते उद्या 15 तारीख उद्या आहे. उद्या तुम्हाला लॉट बघायला मिळतील त्या मैदानात. नक्कीच सगळ्यांची उत्सुकता जी लागली ते 61 फाट्याच्या हिंद केसरीच्या मैदानात सगळ्यांना माहीत आहे ते हिंद केसरीचं मैदान आहे आणि त्या मैदानात सगळे टॉपचे बैल येतात आणि सगळे टॉपचे बैल जे असतात ते काय काय बैल गटाला आणि सेमीला सुद्धा बघायला मिळतात, बाहेर जातात. असे हे हिंद केसरीचं मैदान त्याला म्हणतात, कारण सगळ्यांचाच कस जो आहे तो पणाला लागतो. नक्कीच त्या मैदानात एक चांगले नियम ठेवण्यात आलेले आहेत. त्या प्रेक्षकांच्या ज्या फाटी आहेत त्या फाटीमध्ये एक चांगला निर्णय, जास्त समालोचकांची जेवढी टीम आहे त्यांनी सांगितले की पब्लिकला काहीतरी करा. नक्कीच ते माळशिरसच्या मैदानातील जे हिंद केसरीचं मैदान आहे त्या मैदानातील आयोजकांनी असं ठरवले की जिथं जे माणसं एका फाटीमध्ये काहीतरी 20 माणसं असतील तिथं एक 40 माणसं लावली जातील, कारण की प्रेक्षकच एवढं आहे की गाडींच्यावर अन्याय होतोय. चिमण्या शंभूवरती अन्याय झाला बघितला, एक टॉपची गाडी होती. मी असं म्हणत नाही की टॉपच्या गाडीवर अन्याय झाला, बाकीच्या गाडींच्यावर सुद्धा अन्याय झाला आहे. नक्कीच त्या मैदानात कोणावरती अन्याय नाही झाला पाहिजे, नावाला शोभेल असं मैदान झालं पाहिजे माळशिरसकरांचं 61 फाट्याचं. आणि नक्कीच सगळे टॉपच्या बैलांचे पैरे तर फिक्स झालेत, परंतु बकासूरचा पैरा मला अजून पण माहीत नाही. खरंच जे आहे ते उघड आहे. तुम्हाला मी 4 बैल सांगितलं, वारंवार सांगतोय, त्यातलाच एक असेल, परंतु फिक्स पैरा माहीत नाही बकासूरचा. नक्कीच आता सगळ्यांचे टॉपचे पैरे म्हटल्यानंतरनं सगळे तयारीतच येणार. उद्या मैदानात, उद्या 15 तारीख आहे, उद्या मला वाटते सकाळी 9च्या पुढे लॉट काढले जातील, गट पुकारले जातील. कारण का की लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे 17 तारखेला, 16 तारखेला ओपनचं मैदान झालं की 17 तारखेला हे मैदान होणार आहे, ते आदतचं मैदान होणार आहे. त्या मैदानात सुद्धा सगळे टपचे बैल पाळणार आहेत. आपला बैल बकासूर हा सुद्धा पाळणार आहे त्या मैदानात, बरं का, लक्षात असू द्या, कारण त्या आदतच्या मैदानात सगळे टॉपचे असणार म्हणून बकासूर त्या मैदानात पाळणार आहे. म्हणून उद्या लॉट जे आहेत ते 9च्या पुढे काढले जातील अंदाजित. नक्कीच बघूया काय अपडेट मिळेल तर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू आपल्या यूट्यूबच्या चॅनेलच्या माध्यमातून. परंतु सगळ्यांचं लक्ष लागले ते सगळ्यांचं लक्ष बकासूरकडेच लागले, कारण की बकासूर कोणत्या पायऱ्यात येतोय, कारण बकासूरला बघण्यासाठी प्रेक्षक लांबून येतात, कारण की अन्याय हा कोणत्या नंदीवरती नाही झाला पाहिजे मैदानामध्ये. आता गाडी ही आपली मधनं होती बकासूरची, त्याच्यामुळे एक ठीक आहे, चला. नक्की जर ज्यावेळेस प्रेक्षकांच्या मधनं गाडी लागेल त्यावेळेस खरंच मैदान काय चीज आहे ते समजेलच, कारण ज्यावेळेस टॉपची बैलं पळतात प्रेक्षकनं त्यावेळेसच खरं मैदान कळतं की नक्की खरंच मैदान हे साजेसं आहे की नावाला नावारूपास आहे का. नक्कीच बघूया, कारण उद्या मथुरसुद्धा, परवा दिवशी मथुरसुद्धा पळतोय आणि सर्जा आणि विठ्ठल नाना त्यांच्या गाडीवरती बसणार आहेत म्हटल्यानंतर सगळ्यांना एक आतुरता लागली असेल, कारण की सरांच्या नावासाठी ती गाडी पळते. एक छान असा निर्णय त्या राहुल दादा जे मथुरचे मालक आहेत त्यांचा आणि विठ्ठल ड्रायव्हर खूप दिवसातून बसतेत सर्जाच्या गाडीवरती. यांनीच मागच्या वर्षीचा एक नंबरचा मान मिळवून दिला होता मथुर आणि सर्जाला. विठ्ठल नाना त्याच्यावरती होते. बकासूरचा आपला सेमीला पराभव झाला होता बरं का त्या मैदानात, परंतु असू द्या, तो पराभव सर्जा आणि मथुरनेच केला होता, परंतु असू द्या, लढत ह्या होत राहतात, आपलीच बैलं होती. परंतु आता जे मैदान होतंय माळशिरसचं 61 फाट्याचं 16 तारखेचं, उद्या सगळ्यांच्या धडका चालू होणार बरं का. कारण का, कारण मैदानात उद्या लॉट काढणार आहेत म्हटल्यानंतर कोण कोणत्या गटात येणार, कोण कोणाच्या गटात कोणता बैल पाळणार, किती नंबरचा गट पडतोय. मला असं वाटतं की बकासूरची चिठ्ठी लवकरात लवकर निघाली, एक 20 गटा किंवा 30 गटाच्या आत निघाली पाहिजे. कारण का, कारण बकासूरला आराम भेटला पाहिजे. कारण की सगळ्यांना माहिती आहे बकासूर हा काय कमाल करतो, त्याच्यामुळे आराम जेवढा भेटेल तेवढा आपल्या बकासूरला तेवढंच चांगलं आहे. परंतु मी बकासूरचंच कौतुक करत नाही आहे, बाकीच्या नंदींच्या जेवढे आवडीच असतील ज्यांचे त्यांचे त्यांच्या पण मनाजोगती इच्छा पूर्ण व्हावी, कारण की प्रत्येकाला बैल आवडीनिवडीचा असतो. त्याच्यामुळे जेवढ्या लवकर गट निघेल तेवढा बैलाला आराम. आता गट किती पळतील हे समजेल आपल्याला उद्या सकाळी समजेल किती चिठ्ठ्या निघतायत गटामध्ये, कोण किती, कारण आदतचं मैदान आहे त्याच्यामुळे त्यांच्यावरती पण लोड असेल. पित्री लाईव्हला लाईव्ह दाखवतीलच उद्या, नक्की सगळ्यांनी पहा आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट देत राहूच, तुम्ही सतर्क राहा. आणि बाकीच्या काही बॅड कमेंट्स करतील त्यांना एक हात जोडून विनंती, नका बॅड कमेंट्स करू, कारण कसं होतं शेवटी पैरा एखाद्या वेळेस चुकतो. मी तरी काय एवढं मोबाईल शर्ट धुमाळ यांना सुद्धा पैरा माहीत नसतो बकासूरचा, त्याच्यामुळे माफी मागेन मी काय माझ्याकडून जर काही दोन शब्द चुकीचे गेले. परंतु उद्या मैदानात 15 तारखेला लॉट काढतील 9च्या पुढे सकाळी, किंवा टायमिंग चेंज पण असू शकतं. अपडेट देऊच तुम्हाला, तयारीत ठेवा, कारण बकासूर हा आपला पुन्हा एकदा 12वा हिंद केसरीचा मान मिळवण्यासाठी सज्ज झाला आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.